तुम्ही पण हीच चुकी करत होता का जे मी करत होती? नेहमी बाहेरून आणण्यापेक्षा हे घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आणि पटकन असं आपण हे घरी बनवू शकतो. आणि मेन म्हणजे कसं, मुलांना हे खूप आवडतं. आजकालच्या मुलांना तर हे सगळ्याच सोबत लागतं. जसं की चपातीसोबत म्हणा, राईससोबत म्हणा, हे त्यांना खायला खूप आवडतं. मग विचार केला बाहेरून नेहमी आणण्यापेक्षा इथे मस्त असं घरी बनवतं, पटकन असं बनतं. चला मग वळूया आजच्या रेसिपीकडे. आणि त्यासाठी आपण इथे घेतलेले आहे काश्मीरी लालच्या सुक्या मिरच्या. तुम्हाला पाहिजे तर थोड्याशा लाल तिखटवाल्या मिरच्या पण वापरू शकता. त्यानंतर काय आपल्याला इथे थोडंसं पाणी वापरायचं आहे. पाणी म्हणजे किती, 1-2 ग्लास आपल्याला इथे पाणी घेऊन हे मस्त मिरच्या भिजवून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित म्हणजे पाणी पूर्ण भरवेपर्यंत हे व्यवस्थित मिरच्या आपल्याला भिजवून घ्यायचे. मग साधारणतः 1 तास तरी आपल्याला कमीत कमी हे भिजवायचं आहे. जास्त भिजवल्या तरी काही हरकत नाही, पण मिनिमम 1 तास तरी व्यवस्थित अशा हे भिजवून घ्यायचं. हे बघा, भिजल्यावर थोडासा कलर चेंज होतो. आणि त्यानंतर का ह्या सगळ्या मिरच्या आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक असं फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. अगदीच म्हणजे बारीक होत नसेल तर हलकंसं पाणी घाला, पण नाही घातलं तरी हरकत नाही. सुक्कं वाटलं तरी खूप उत्तम. आणि जर वाटतच नसेल मिक्सरला तर थोडंसं पाणी घाला. आणि हे तुम्हाला आता कळलंच असेल की मी हे काय बनवते. मस्त अशी शेजवान चटणी बनवते. मुलांना ही चपातीसोबत द्या किंवा राईससोबत द्या, ह्यांना आवडीने एकदम असा ताव मारतात. मग मी नेहमीच ही बाहेरून आणायची, पण आता मात्र मी ही घरी बनवते. घरी एकदा बनवली तर एवढी मस्त झाली ना की आता मी नेहमीच ही घरी बनवते. आणि त्यासाठी काय आपल्याला एक 4-5 लसूणचे कांदे जे असतात ते सोलून घ्यायचे आहे, त्याच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. इथे छोटे कांदे होते माझे लसूणचे म्हणून मी 4 ते 5 घेतलेले आहेत. जर मोठे असेल तर 4 घेतले तरी बस. आणि एक मोठा तुकडा आल्याचा घ्यायचा आहे. चॉपरच्या सहाय्यतेने हे चॉप करून घ्यायचं, कारण एवढी लसूण बारीक चिरत बसायचं बोलायला बराच वेळ जातो. त्यामुळे हे चॉपरमध्ये घालून पटकन असं हे होतं, अगदी 2 मिनिटात आपलं हे फाईन चॉप करून होतं. त्यानंतर काय आपल्याला कढईमध्ये तेल गरम करायचं. इथे मेन म्हणजे आपल्याला तेल इथे जास्त वापरायचं आहे. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं आहे. इथे मी मोठी 1 वाटी तेल गरम केलेलं आहे. व्यवस्थित तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे आपण चॉप करून लसूण आणि आलं घेतलेलं आहे ना ते घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला आलं आणि लसूण जास्त वेळ आपल्याला परतवायचं नाही आहे. आणि इथपर्यंत जर रेसिपी बघितली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. आणि हे काय अगदी म्हणजे 1 मिनिटासाठी हे आपल्याला परतून घ्यायचं. हलकंसं म्हणजे लसूणचा जे स्मेल असतो त्याचा आणि कच्चेपणा असतो निघेपर्यंतच आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं. लसूणचा कलर अगदी चेंज नाही झाला पाहिजे. हे बघा, हलकंसं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता लसूण इथे जास्त वेळ मी फ्राय नाही केलेली आहे. व्यवस्थित असे हे तेलामध्ये परतून झाल्यावर आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे ना ती घालून घ्यायची आहे. हे मी नेहमीच मार्केटमधून आणायची आणि मुलं जसं आणलं की लगेच ते संपून जायचं. पण विचार केला हे नेहमी बाहेरची शेजवान चटणी आणि त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं तेल वापरतात हे काय माहिती नाही, आणि तेल म्हणजे ते चांगलं वापरत असेल नाही हे माहिती नाही. मग त्यामुळे म्हणलं की हे घरीच आपण मस्त असं बनवू आणि एकदा बनवलं तर एवढी छान झालं ना की मुलांना खूप आवडली. हे बघा, व्यवस्थित असं हे आपल्याला सगळी जी मिरचीची पेस्ट आहे ती घालून घ्यायची आणि तेलामध्ये परतून घ्यायची. अगदी एक 2-3 मिनटं परतून घ्यायची आहे. आणि हे तुम्ही बघू शकता तेल ह्याला किती मस्त असं रिलीज झालेलं आहे. मग त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घालून ह्या जे आपल्या मिरचीची पेस्ट आहे त्याच्यामध्ये घातलेलं आहे. हे जास्त वेळ आपल्याला जेवढं आपण तेलामध्ये परतून घेऊ ना, तुम्ही बघू शकता हळूहळू तेल ह्याला रिलीज करतं. आणि हे पटकन मिरची जी पेस्ट आहे ती भाजण्यासाठी मी अगोदरच इथे मीठ घातलेलं आहे. मीठ इथे चवीनुसार घालायचं आहे. मी इथे साधारणतः 1 मोठा चमचा मीठ घातलेला आहे, तेवढं इनफ झालं. व्यवस्थित हे आपल्याला मीडियम गॅसवर हे कंटिन्यू आपल्याला चमच्याच्या सहाय्याने फिरवत फिरवत हे शिजवून घ्यायचं आहे. मी इथे 5-10 मिनटं ही जे शेजवान चटणी आहे ती शिजवून घेतलेली आहे आणि हलका हलकासा ह्याचं तेल रिलीज होत आहे. व्यवस्थित हे फिरवून घेतल्यावर तुम्ही बघू शकता की एक 5-10 मिनटानंतर ह्याचा कलर देखील थोडासा चेंज झाला आहे आणि साईडने इथे तेल पण रिलीज झालेले आहे. मग काय ह्याच्यामध्ये थोडेसे सॉसेस ॲड करायचे आहे. मी इथे 2 चमचे टोमॅटो सॉस घातलेला आहे, जे आपलं रेग्युलर घरामध्ये यूज होतं तेच घालायचं आहे. 2 चमचे सोया सॉस यूज केलेला आहे आणि 2 चमचे व्हिनेगर. व्हिनेगरने का जे सॉस आहे ना ते बऱ्याच वेळ टिकण्यासाठी मदत होते. पण जर आपण बाहेरून आणलं ना तर त्याच्यामध्ये जास्त प्रिझर्वेटिव्ह असतं आणि ते मुलांसाठी खूप म्हणजे हेल्दी नसतं. त्याचसाठी मी इथे घरीच बनवलेलं आहे. मग काय हे सगळं घालून व्यवस्थित हे फिरवून घ्यायचं एक 2-3 मिनटं. पुन्हा थोडंसं कलर चेंज होईल आणि त्यानंतर टेस्टला बॅलन्स करण्यासाठी मी इथे पाव चमचा साखर घातलेली आहे. साखर घालून ह्याची टेस्ट ना खूप मस्त लागते आणि हे तुम्ही नक्की बनवा. जर रेसिपी तुम्हाला आजची शेजवान चटणीची आवडली असेल ना तर चॅनलला मात्र लाईक, शेअर, सबस्क्राईबला करायला विसरू नका. आणि हे बघा किती छान अशी आपली ही शेजवान चटणी झालेली आहे. मग काय थंड झालं की काचेच्या बरणीत स्टोअर करून ठेवायचे. खायला खरंच खूप मस्त लागतं हे चपातीसोबत किंवा फ्राय राईस किंवा शेजवान राईस तुम्ही देखील हा बनवू शकता. आणि रेसिपी आवडली असेल तुम्हाला आजची शेजवान चटणीची तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हो, घरी तुम्ही नक्कीही बनवून बघा, खायला खरंच खूप मस्त लागते. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. Thank you.